Rakhi Purnima 2025 Rakhi Purnima कधी आहे? 8 की 9 ऑगस्ट रोजी यंदा भद्रा आहे का? आणि राखी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त कोणता आहे? यंदा 2025मध्ये राखी पौर्णिमा कधी आहे? पौर्णिमा तिथी 8 आणि 9 या 2 तारखेला असल्यामुळे नक्की राखी पौर्णिमा कधी साजरी करायची? यावर्षी भद्राकालाची सावली या राखी पौर्णिमेच्या दिवशी असणार आहे का? त्याचप्रमाणे राखी कोणत्या पद्धतीची आपण बांधायची आहे याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. 2025मध्ये राखी पौर्णिमा पौर्णिमा तिथी ही 8 तारखेला सुरू होत असून ते 9 तारखेला दुपारी संपणार आहे. 8 ऑगस्टला पौर्णिमा तिथी दुपारी 2:12 सुरू होईल आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 असणार आहे. म्हणजेच उदयतिथीनुसार आपल्याला राखी पौर्णिमा ही 9 तारखेला साजरी करायची आहे. आता या दिवशी राखी बांधण्याचा वेळ बघा. दुपारी पौर्णिमा ही 1:24 असणार आहे. त्यामुळे आपण दुपारी 1:24 पौर्णिमा तिथी असेपर्यंतच आपल्याला राखी भावाला बांधायची आहे. 2025मध्ये भद्रा काळामध्ये रक्षाबंधनाचा सण साजरा करणं शुभ मानलं जात नाही. त्यामुळे यंदा 2025मध्ये रक्षाबंधन सणादरम्यान भद्रा काळाचे सावट आहे की नाही तर पहा, यंदा भद्रा काळाचे सावट नाहीये. 9 ऑगस्टला सकाळी सूर्योदय होण्याच्या अगोदर भद्रा काळ संपत असल्यामुळे 9 तारखेला आपल्याला राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्राची सावली नसणार आहे. आता पहा, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त 9 ऑगस्टला सकाळी 5:35 सुरू होईल ते दुपारी 1:24 रक्षाबंधनाचा सण साजरा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर राखी बांधणे अतिशय शुभ ठरेल. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजेपासून ते दुपारी 12:53 असणार आहे. या काळात राखी बांधणे अधिक शुभ मानले जाईल. तर पहा, राखी पौर्णिमा आपल्याला 9 ऑगस्ट रोजी साजरी करायची आहे आणि तो पहाटेपासून तुम्हाला मुहूर्त सांगितलेला आहे, तो तुम्हाला दुपारी पौर्णिमा संपेपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. त्यानंतर राखी आपण कशी बांधावी? राखी बांधताना तुम्ही पिवळ्या, हिरव्या किंवा इतर रंगाची राखी घेऊ शकता, परंतु राखी चुकूनही काळ्या रंगाची घेऊ नये. काळ्या रंगाची राखी या दिवशी घेऊ नये. आपण आपल्या भावाला बांधूही नये. त्यानंतर भावाने राखी बांधल्यानंतर ती कधी काढावी तर बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी बांधलेली राखी 24 तासानंतर तुम्ही काढली तरी चालते. त्याचप्रमाणे जन्माष्टमी सणाच्या दिवशी राखी काढली जाऊ शकते किंवा काही लोक जोपर्यंत राखी किंवा रक्षासूत्र स्वतःहून निघत नाही तोवर ती काढत नाहीत.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना ही माहितीही शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करा. ही माहिती सर्व लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.